नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
वाटच्या वाट सरा, तुला पिण्या देते पाणी. वाटच्या वाट सरा, तुला पिण्या देते पाणी. राजेश बंधू माझा रे, पर मुलखी तुझ्या वाणी, पर मुलखी तुझ्या वाणी. राजेश बंधू माझा रे, पर मुलखी तुझ्या वाणी, पर मुलखी तुझ्या वाणी. बंधूजी बोलतो ये ग बहिणी एकादशी, बंधूजी बोलतो ये ग बहिणी एकादशी, ये ग बहिणी एकादशी ग, माझ्या व्याला ती गाई म्हशी, माझ्या दुधाच्या गाई म्हशी. आम्ही चौघी बहिणी चहू गावाचे केळी खांब, आम्ही चौघी बहिणी चहू गावाचे केळी खांब, चहू गावाचे केळी खांब ग, असा बंधूजी माझा ग, मधी नांदतो सूर्यभान. असा बंधूजी माझा ग, मधी नांदतो सूर्यभान. लुगड्याची घडी बाई अशी बंधूजीच्या हाती, लुगड्याची घडी बाई अशी बंधूजीच्या हाती. लोक पुसितात बंधूजीला, बहिणी तुला किती, बहिणी तुला किती. लोक पुसितात राजसाला, तुला बहिणी रे किती, तुला बहिणी रे किती. काळी चंद्रकळा ग नका दिडाच्या आड ठेवू, काळी चंद्रकळा ग नका दिडाच्या आड ठेवू. नाही मी मागत रे बंधूजी तू असा नको भेऊ, तू असा नको भेऊ. नाही मागत रे मी बंधूजी तू असा नको भेऊ, तू असा नको भेऊ. बाई बहिणीला भाऊ एक तरी तो असावा, बाई बहिणीला भाऊ एक तरी तो असावा. पावलाचा खण एका रात्रीचा विसावा, एका रात्रीचा विसावा. सरळ दळण बाई निधळानी मोतियाच, सरळ दळण बाई निधळान मोतियाच. अवघ्या गोतात उंच ग माझ्या नाव पित्याच, माझ्या नाव बंधूच. अवघ्या गोतात उंच ग माझ्या नाव पित्याच, माझ्या नाव बंधूच.